ठोकली ना, ठोकली ना, गाडी ठोकली ना? अगं हो हो, ठोकली, पण मग एवढं काय ओरडायचं? हो हो, आधार कार्ड दाखवा. बर, पॅन कार्ड दाखवा. हसते कशाला आधार कार्ड आणि पॅन कार्ड बघून? मी काही आयडेंटिटी कार्ड बघत नाहीये, मी तुमचा चेहरा बघून हसते. बरं, तू हसतच राहणार आहेस का कशासाठी इथे आलीस सांगशील का जरा? हो, आता आपण इथे फळ्यावर लिहिल्याप्रमाणे बघा काय आहे सांगा मुलांना. अगदी बरोबर, रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणजे रस्त्यावर सुरक्षा कशी पाळायची याची माहिती. बरं, मग तू या विद्यार्थ्यांना काय सुरक्षाविषयीची माहिती देणार आहे? रस्त्यावर कशा पद्धतीने सुरक्षा केली पाहिजे ही का? नाही नाही, गाडी चालवताना आणि पायी चालताना कशी सुरक्षा घ्यायची पाळायची ही सगळी माहिती मी मुलांना सांगणार आहे. अरे वा, म्हणजे रस्त्यावर ऍक्सिडेंट होतात आणि त्यामुळे अनेक लोकांचे प्राण जातात याविषयी माहिती देणार आहेस तू? हो हो, त्याविषयीच माहिती देणार. बरं, मग कशी दुचाकी गाडी चालवताना हेल्मेट घातलं पाहिजे. स्कूटीवर किंवा मोटरसायकलवर मागे बसणाऱ्या व्यक्तीने सुद्धा डोक्यात हेल्मेट घातलं पाहिजे. दारू पिऊन कोणीही गाडी चालवायची नाही. नशामध्ये गाडी चालवल्याने अपघात होण्याची शक्यता असते. आणि हो, त्याचबरोबर आपल्या सुरक्षिततेसाठी फोर व्हीलरमध्ये सुद्धा बेल्ट लावला पाहिजे. बरोबर सांगते बरं पिंकी. आपण जर सुरक्षेसाठी आपण जर बेल्ट लावला नाही तर अशा वेळेस अपघात होतो आणि त्यामुळे आपला प्राणही जाऊ शकतो. जर आपण सीट बेल्ट लावलं तर समोर येणारा जो वाहन आपल्याला धडकते त्याच्यातून एक चांगला बलून बाहेर येतो सुरक्षा गार्ड म्हणून आणि त्यावर आपण जाऊन आदळतो, म्हणजे डायरेक्ट आपल्याला अपघात होत नाही, आपला जीव सुद्धा गमवावा लागत नाही. बरं, अजून काय सांगशील का? हो, रस्त्याच्या कडेला जे झाडं आहेत ते सुद्धा सुरक्षित आणि व्यवस्थितच असायला पाहिजे. आणि हो, ज्या ठिकाणी रस्ते खराब आहेत त्या ठिकाणी सुद्धा गाड्या सावकाश आणि व्यवस्थित चालवायच्या, नाही तर अपघात होण्याची शक्यता असते. आणि समृद्धीसारख्या रोडावर जास्त फास्ट गाड्या चालवायच्या नाही, त्यामुळे सुद्धा अपघात होतो. आणि हो, रस्त्याने चालत असताना आजूबाजूने येणारे मोकाट जनावरं आणि लहान मुलं यांचे सुद्धा भान ठेवूनच गाडी चालवायची, नाहीतर खूप मोठा अपघात होऊ शकतो.
अरे वा, चिमकेने बघा किती छान तुम्हाला सुरक्षेविषयीचे नियम सांगितलेले आहे. या नियमांचं पालन करा आणि सुरक्षा सप्ताह हा आपण साजरा करणार. आता हा आपण सुरक्षा सप्ताह का म्हणून साजरा करतोय तू जरा सांगशील का तू? हो, तर विद्यार्थ्यांमध्ये जागृती झाली पाहिजे आणि हो, विद्यार्थ्यांना या वाहन नियमाचे पालन सुद्धा झाले पाहिजे. वेगवेगळ्या शाळेमध्ये परिवहन समिती स्थापन झाली पाहिजे आणि या सगळ्या नियमांचा पालन झाला पाहिजे. आमच्या शाळेत परिवहन समिती स्थापन केली बरं का. तुमच्या शाळेत झाली का? हो, जरूर करा आणि हो, वाहतुकीच्या नियमांचे पालन सुद्धा करा. धन्यवाद. बाय.